मित्रांनो नमस्कार. 2024-25 सत्रातील जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या होणार आहेत. त्याकरता शासनाने शिक्षक ऑनलाईन बदली पोर्टल सुरू केले आहे. मोबाईलवर कशा प्रकारे लॉग इन करायचे, आपली माहिती कशा प्रकारे बघायची, तसेच आपली माहिती कशा प्रकारे दुरुस्ती करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा गुगलवर ott.mahardd.com अशा प्रकारे लिहून सर्च करायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारचा एक पेज येईल. TTMS अशा प्रकारे लिहिलेलं असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपला हा मेन पेज आपल्याला दिसेल. त्या ठिकाणी ऑनलाईन टीचर ट्रान्सफर अशा प्रकारे लिहिलेलं असेल. त्या लॉग इनमध्ये आपल्याला आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर जो असेल तो आपल्याला तिथे टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेजमध्ये एक OTP येईल, तो आपल्याला इथे OTP टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खाली कॅप्चा दिलेला आहे, तो सुद्धा आपल्याला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो पेज येईल. त्यामध्ये आपल्याला बदलीचे वेळापत्रक दिलेले आहे, ते संपूर्ण आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर डाव्या बाजूला 3 रेषा दिल्या आहेत, त्यावर क्लिक केल्यानंतर प्रोफाईलवर क्लिक करा. अशा प्रकारे पेज येईल, आपला वैयक्तिक माहिती येईल. आपली वैयक्तिक माहिती पूर्ण आपल्याला तपासायची आहे आणि त्यानंतर नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर एम्प्लॉयमेंट डिटेल अशा प्रकारची माहिती येईल. या ठिकाणी संपूर्ण आपली माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ते सुद्धा आपल्याला तपासायची आहे आणि काही बदल असल्यास आपल्याला बदल करता येईल. परंतु माझ्या प्रोफाईलमध्ये कोणतेच बदल नसल्यामुळे मी या ठिकाणी कोणताही बदल करणार नाही. त्यानंतर बघा नेक्स्ट करायचं आहे. पूर्ण आपल्याला हे प्रोफाईल आपल्याला दिसेल आणि मला कोणताही बदल करायचा नसल्यामुळे मी त्या ठिकाणी सबमिट हे बटन दाबणार आहे आणि त्यानंतर बघा मित्रांनो OTP विचारेल आणि यानंतर आपल्या टेक्स्ट मेसेजवर OTP येईल आणि आपल्याला OTP या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी OTP टाकल्यानंतर सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचा ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुल अशा प्रकारचा पेज येईल. मित्रांनो, आता आपण बघूया काही दुरुस्ती असल्यास कशा प्रकारे दुरुस्ती करायची ते आपण आता बघूया. मित्रांनो बघा, या पेजमध्ये कोणताही बदल करायचा नसल्यामुळे आपण या ठिकाणी बदल करणार नाही. नेक्स्ट केल्यानंतर एम्प्लॉयमेंट डिटेल यामध्ये बघा आपल्याला काही शिक्षक बदली करून काही तालुक्यात गेलेले आहेत, तर त्यांना युडायस कोड आणि करंट स्कूल डेट हे आपल्याला चेंज करायचं आहे. ते कशा प्रकारे करायचं ते आता बघूया आपण. बघा मित्रांनो, या ठिकाणी करंट स्कूल जॉईनिंग डेट हे आपल्याला चेंज करायचं आहे. यावर मी क्लिक केलेलं आहे. त्यामध्ये बघा, या ठिकाणी ऑटोमॅटिक डेटचा फॉर्मॅट येतो. त्या ठिकाणी ज्या महिन्यामध्ये ते जॉईन झाले तो महिना आपल्याला क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर वर्ष आलेलंच आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला डेट आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी अशा प्रकारे करंट स्कूल जॉईनिंग डेट हे दुरुस्ती करीत आहे. मित्रांनो, आपण आता current school joining date change केल्यानंतर युडायस कोड चेंज करूया. बघा मित्रांनो, मी या ठिकाणी युडायस कोड टाकत आहे. त्या ठिकाणी बघा 27/12 अशा प्रकारे मी टाकल्याबरोबर या ठिकाणी त्या तालुक्यातील शाळेंची यादी येते आणि त्या ज्या शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांनी त्या शाळेला क्लिक करायचं आहे आणि ॲटोमॅटिक तो युडायस कोड त्या ठिकाणी येईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी यादी आलेली आहे. आता आपण बघूया ज्या शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्या आपण शाळा बघूया आणि त्या ठिकाणी क्लिक करूया. बघा, मी या ठिकाणी एक शाळा आहे आलेली आहे. त्या शाळेमध्ये जे शिक्षक आहेत बदलून आलेले आहेत त्यांना त्या आता तो युडायस कोड आपण या ठिकाणी क्लिक करूया. शाळेला क्लिक केल्याबरोबर बघा युडायस कोड ॲटोमॅटिक येतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी युडायस कोड आलेला आहे. यानंतर मित्रांनो, आपल्याला करंट एरिया जॉईनिंग डेट हे सुद्धा चेंज करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला डेटचा फॉर्मेट येईल. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला वर्ष आलेलंच आहे. आपल्याला ज्या महिन्यामध्ये आपण जॉईन झालो आहोत त्या महिन्याला क्लिक करायचं आहे. त्या महिन्यातील तारीख आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं. बघा, या ठिकाणी सुद्धा आपण चेंज केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण संपूर्ण माहिती बघून आपल्याला या ठिकाणी आपली जी माहिती आहे PDF मध्ये सुद्धा डाउनलोड करता येते. बघा मित्रांनो, ही माहिती मी PDF मध्ये सेव्ह केलेली आहे आणि आपल्याला अशा प्रकारे बघता येईल. त्यानंतर मित्रांनो, एकदा बघितल्यानंतर संपूर्ण माहिती चेक करा आणि सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवर आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज येतो आणि तो टेक्स्ट मेसेज आपल्याला इथे टाकायचा आहे. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुली अशा प्रकारे आपल्याला पेज दिसेल. त्यानंतर पुन्हा एकदा आपण प्रोफाईलमध्ये जाऊन आपल्याला चेक करायचं आहे की चेंज झाले की नाही. पण सध्या आपण चेंज केलेली माहिती सध्या चेंज होणार नाही, कारण ही फॉरवर्ड BO log इनवर केल्या जाते आणि जोपर्यंत BO log इनवरून अप्रूव्हल होणार नाही तोपर्यंत आपल्याला दुरुस्त केलेली माहिती दिसणार आहे. त्यामुळे अप्रूव्हल केल्यानंतरच आपल्याला संपूर्ण दुरुस्त केलेली माहिती दिसेल. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.